आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोडवर पिकअप चालकानं मोटारसायकल स्वाराला कट मारला होता आणि याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या गुंजाळ आणि त्याच्या साथीदारांना मारहाण झाली होती. तर या घटनेचा संगमनेरमधील हिंदुत्ववादी संघटनांनी निषेध केला होता. या पार्श्वभूमीवर संगमनेरमध्ये येत्या तेवीस मार्चला मोर्चा काढण्याची तयारी हिंदुत्ववादी संघटनांनी दर्शवली आहे. दरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस हिंदुत्ववादी संघटनांच्या संपर्कात आहेत. दरम्यान अनेक दिवसांपासून अगदी क्षुल्लक कारणावरून मारहाण करण्याच्या घटना सातत्यानं घडत असल्यामुळं हा मोर्चा पुन्हा एकदा निघणार आहे. यापूर्वी जोर्वे नाका या ठिकाणी असाच प्रकार घडला होता. त्यावेळी देखील विराट मोर्चा काढला गेला. त्याचीच पुनरावृत्ती या मोर्चानं होती की काय हे आता बघावं लागणार आहे. बाबासाहेब कडू सह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner. महिला आणि मुलींच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन फॅशनेबल आणि नाविन्यपूर्ण अशा अंतर्वस्त्रांचं एक परिपूर्ण दालन म्हणजेच लेडी वर्ल्ड. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते वीस मार्च कालावधीत वीस ते तीस टक्के डिस्काउंट. लेडी वर्ल्डमध्ये one piece, jeans, top, kurtis, gown, leggings, innerwear, night suit आणि बरंच काही. हा स्टेटस ठेवा, लाईक मिळवा, आम्हाला स्क्रीनशॉट द्या आणि मिळवा एक्स्ट्रा पाच टक्के डिस्काउंट. ठिकाण शॉप नंबर चार, पडतानी कॉम्प्लेक्स, डी एम मुळे जवळ, संगमनेर. सत्त्याण्णव तीस सत्तर पस्तीस चोपन्न.